लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धावत्या रेल्वेत चढण्याच्या प्रयत्नात खाली पडलेल्या महिलेसह तिच्या 4 वर्षाच्या मुलाला वाचवण्यात रेल्वे पोलिसांना यश आलंय. काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना मनमाड रेल्वे स्थानकात गुरुवारी घडली. रेल्वे स्थानकात कर्तव्य बजावणाऱ्या रेल्वे पोलिसांनी तत्परतेनं धाव घेत दोघांचे प्राण वाचवल्यानं उपस्थितांनी सुटकेचा श्वास सोडला. मनमाड रेल्वे स्थानकावरील हा थरारक प्रकार रेल्वेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. प्रवासी महिला आणि तिच्या मुलाचे प्राण वाचवणारे पोलीस उपनिरीक्षक माधव दासरे आणि पोलीस हवालदार विठ्ठल वाघ यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. याविषयीची अधिकची माहिती अशी की काही प्रवासी मनमाड रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 6 वरून Mumbai नांदेड तपोवन एक्सप्रेसनं छत्रपती संभाजीनगरकडे निघालेले होते. यातील एका महिलेनं तिचे लहान बाळ घेऊन धावत्या गाडीमध्ये चढण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा तोल गेल्यानं ती मुलासह फलाटावर पडत असतानाच फलाटावर कर्तव्यावर असलेल्या 2 लोहमार्ग पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता धाव घेत खाली पडणाऱ्या बालकाला आणि महिलेला गाडी खाली जाण्यापासून रोखलं आणि त्यांचा जीव अगदी थोडक्यात वाचवला. महिला आणि मुलाचे केवळ दैवबलवत्तर म्हणून दोघेही या अपघातातून सुखरूप बचावले असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेलं आहे. पोलीस कर्मचारी दासरे आणि वाघ यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानाबद्दल लोहमार्ग पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती पंडित यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.